महावितरणच्या भरारी पथकानं गुरुपौर्णिमे दिवशी 10 जुलै रोजी माण तालुक्यातील बोथे गावात बाळासाहेब जगदाळे यांच्यावर वीज चोरी प्रकरणी दंडात्मक कारवाई केली. त्यांना 75,000 रुपयांचा दंड भरावा लागला. त्याच दिवशी बोथे गावातीलच लक्ष्मीनारायण फार्म हाऊसवर देखील भरारी पथकानं धाड टाकली होती. त्या ठिकाणी महावितरणच्या नियमानुसार शेती पंपासाठी घेतलेलं कनेक्शन घरात वापरता येत नाही असं त्यांना आढळलं असताना देखील त्या लक्ष्मीनारायण फार्म हाऊसच्या मालकाला कोणताही दंड महावितरणच्या भरारी पथकानं केला नाही. सर्वसामान्य शेतकऱ्यांना वेठीस धरून धनदांडग्यांना मॅनेज होऊन सोडणाऱ्या महावितरणच्या भरारी पथकाला अशा प्रकारची दुतोंडी कारवाई करताना लाज वाटत नाही का, असा सनसनीत सवाल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माण तालुका अध्यक्ष राजू मुळीक यांनी विचारला आहे. कारवाई करायचीच आहे तर ज्यांचे ज्यांचे आकडे पडलेत किंवा जिथं चुकीच्या पद्धतीनं वीज चोरी होतीये अशा ठिकाणी सर्वांना एकच न्याय द्यायचा सोडून महावितरणच्या भरारी पथकानं कारवाईत भेदभाव का केला, असा सवाल देखील मुळीक यांनी उपस्थित केलाय.
नमस्कार, मी राजू मुळीक, स्वाभिमानी शेतकरी संघटना माण तालुका अध्यक्ष. गेल्या महिन्यात बोतेगावचे शेतकरी माझ्याकडे बाळासाहेब जगदाळे म्हणून आले होते. त्यांचा 10 तारखेला MSEBच्या भरारी पथकाने आकडा पकडला होता घरचा आणि त्यांना जवळजवळ 75,000 रुपये दंड झाला. पण त्याच दिवशी 10 तारखेला त्यांच्या गावातील लक्ष्मीनारायण फार्म हाऊस आहे, तिथे देखील भरारी पथकाने छापा टाकलेला होता. पण शेतकरी बाळासाहेब जगदाळे यांच्यावर 75,000 रुपयाचा दंड टाकला, पण लक्ष्मीनारायण जे फार्म हाऊस आहे त्यांना दंड केलेला नाही. पण दंड का केला नाही? MSEB जे भरारी पथक आहे ते मॅनेज झाले का? आम्हाला मोठा प्रश्न आहे. 100% झाले असा मी म्हणतो, पण त्याच फार्म हाऊसवर आता सध्याला 3 फेजचं कनेक्शन आहे. MSEBच्या नियमाप्रमाणे 3 फेजचं कनेक्शन फार्म हाऊस किंवा घरी घेता येत नाही, तरी देखील तिथे कनेक्शन चालू आहे. मग भरारी पथक शेतकऱ्यांना पकडतंय, शेतकऱ्यांच्या उरावर नरडेवर पाय देतंय, तर मग मोठ्या माशांना, एवढं मोठं फार्म हाऊस बांधलंय, तिथं 3 फेजचं कनेक्शन आहे, अनलिगल आहे, तरी पण त्यांना का पाठीशी घालतंय, हा मोठा प्रश्न आहे. मग शेतकऱ्यांना टार्गेट करतंय का MSEBचं भरारी पथक? आणि मोठ्या 2 नंबर असेल किंवा अनलिगली जी उद्योगधंदा आहेत मोठे, त्यांना पाठीशी घालतंय का, असा मोठा प्रश्न आहे. मग MSEBच्या भरारी पथकाला लाज वाटत नाही का? शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्याची तुमची लायकी नाही, असा मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून म्हणतोय आणि आरोप सुद्धा करतोय.